आज याचं श्रेय सर्व तळागाळातले आपले सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि चंदगडकरांचं जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहेत. चंदगडकरांनी माझ्या विधानसभेचा मला भरभरून आशीर्वाद दिलात. आत्ता पण नगराध्यक्ष उमेदवारासाठी खूप ताकद दिलीत आणि आमचे शिंदे साहेबांच्या गटांचे जर लोक आपल्यासोबत असले तर आपण सतराच्या सतरापैकी आपण जिंकलो असतो. खरं ऐन टायमाला त्यांनी युती जाहीर केल्यामुळे आमच्या मताने फरकाने पाच मतांनी, सात मतांनी, अकरा मतांनी अशा सीटा गेल्या. तरीसुद्धा आठ आणि एक नऊ आणि नगराध्यक्ष सतरापैकी दहा नगराध्यक्षाकडे आपण ताकदीने आपल्याला हा आशीर्वाद दिलेला आहे. आणि जिथं आपला परा जिथं आपला पराभव झाला तो आपण मान्य करतो आणि पुढील वेळेला आम्ही ताकदीने काम करू. जनतेचा हा दिलेला कौल आहे, आशीर्वाद आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व कामाला लागू, चांगला रिझल्ट देऊ. राजकारण जे होतं तो आज विषय निकाल लागला, राजकारण संपलं. विकासाच्या मुद्द्यावरती राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय आमचं दैवत Devendra Fadnavis साहेबांच्या माध्यमातून ही खूप मोठा ह्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आत्ताचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आपले चंद्रकांत दादासाहेब आणि आमचे खासदार मुन्ना महाडिक साहेब आणि सगळेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सगळे राबलेत. सचिन बल्लाळजी असतील, आमचे रवींद्र बांदुकर असतील, रामदेव पाटीलजी असतील, आमचा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा शहर अध्यक्ष, ह्या सगळ्यांनी जीवाचं रान केले आणि सगळे कार्यकर्ते राबलेत. आणि पहिल्यांदा मुस्लिम समाजातील आमचे मुस्लिम आमच्या भगिनी, आमचे बांधव पहिल्यांदा भारतीय जनता सोबत आलेत, त्यांचा मी मनापासून खूप कौतुक करतो. आणि भविष्यात हे हा परिवार आपल्या भाजप परिवारमध्ये एकत्र राहून आम्ही चांगल्या विकासाचं काम करूया आपल्याला आश्वासित करू इच्छितो.
जिल्ह्यातील ही एकमेव भाजपवर निवडणूक लढवलेली नगरपंचायत होती आणि त्यावर आता जर भाजपचा झेंडा फडकलाय तर भविष्याचं आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं राजकारण कसं राहील?
ह्याच्या पुढच्या निवडणुका भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरतीच होतील आणि का नसावं. आज भारतीय जनता पक्ष केंद्रामधली सत्ता आहे, आज विकास साधतोय. आज आयुष्यमान हॉस्पिटल असेल किंवा हे सर्व मोठमोठे रोड असतील, विकास असतील, ते केंद्राची मदत लागते. आज मोदी सरकार अतिशय चांगलं काम करते. राज्यातली सत्ता भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. सक्षम असे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब, त्यांच्या माध्यमातून सगळ्या निवडणुका भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरतीच होतील आणि शंभर टक्के नऊच्या नऊ झेडपी आपण जिंकू हे आश्वस्त करू इच्छितो. आपला विश्वास आहे आणि कामाच्या जीवावर बोलतोय, विकासाच्या जीवावरती बोलतोय.
मॉडेल म्हणून चंदगडचा विकास करण्यासाठी तुमचा काय प्रयत्न?
नाही, आता मी जास्त बोलण्यापेक्षा जेव्हा राज्याचे एक प्रमुख आदरणीय Devendra Fadnavis साहेबांची सभा झाली, त्या सभेमधील जिल्ह्याला जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला काय निरोप द्यायचा तो निरोप गेला. चंदगड मतदारसंघामधील प्रत्येक नागरिकांना, युवांना आज आपल्याला राजकारण बाजूला ठेवून आपण विकासाच्या मुद्द्यावरती सगळ्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत आणि ही ताकद निर्माण करणं गरजेचं आहे. आणि ताकद कसं झाला फक्त विकासाच्या कामासाठी. राजकारण आज झालं, मतदान झालं, डिक्लेअर झालं, रिझल्ट लागला, आम्ही तिथं काही ठिकाणी पराभव झाला तो स्वीकारला आणि त्या पराभवातून काय शिकण्यासारखं आहे ते आम्ही शिकून घेऊ आणि पुढे असा आणि काय चुकीचं होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ आणि ताकदीने परत आम्ही लढू आणि जिंकू आणि कामाच्या जीवावर जिंकू, विकासाच्या मुद्द्यावर जिंकू. आज नवतरुणांना खूप मोठी आशा आहेत Devendra Fadnavis साहेबांच्या माध्यमातून. आज रोजगार माझ्या लाडक्या बहिणींना तर आहेच, फक्त महिला वर्गांना खूप मोठी आशा आहेत. आमच्या नऊ तरुणी मुली शाळा शिक्षण कॉलेज करून आज त्यांना नर्सिंग होम असेल, शाळा असतील, कॉलेज असतील, आज बेळगाव उपराजधानी मेडिकल हब होऊ शकते, रोजगार हब होऊ शकते, इंडस्ट्रियल हब होऊ शकते, सर्वच हब होऊ शकते. तर चंदगड का नाही? म्हणून भविष्यात विकासाच्या मुद्द्यावरती चंदगड खूप पुढे जाईल आणि त्यांचं भविष्यवाणी एक लाईफलाईन आहे, शेत एकदम स्वच्छ आहे, क्लिअर आहे. हा नव्वद हजार करोडचा रोड जेव्हा चंदगड विधानसभेमधून आता कामाला सुरुवात होईल, त्याचबरोबर आयुष्यमान हॉस्पिटल, शंभर बेडचं चंदगडचं हॉस्पिटल, त्याचबरोबर इंडस्ट्री आणि त्याचबरोबर पर्यटन, हा मोठा खूप वाव आहे. आणि आता फक्त अपेक्षा एवढ्याच ठेवा की विकासालाही सुरुवात झाली. आज चंदगडकरांनी भोर भरून आपल्याला आशीर्वाद दिलेत आणि विश्वास विश्वास दाखवलाय, त्या विश्वासाला पात्र आपलं काम करायचं. आदरणीय बरमोहन पाटील साहेब आमचे आदरणीय नेते, त्यांच्या नेतृत्वाखाली हा ताकदीनं कोल्हापूर जिल्ह्यामधला चंदगड विधानसभा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला होईल आणि विकासाच्या मुद्द्यावरती बोलतोय, फक्त विकासाच्या मुद्द्यावर, हे लक्षात.
भाऊ, अ, शेवटचं आता चंदगडकरांना अ, काय संदेश द्याल या विजयानंतर?
हे बघा, आज आपण आता पराभूत उमेदवार आमचे मित्र दया काणेकर भाऊ आज पाच वर्षामध्ये विकासाला कुठे कमी पडले, त्यांनी पंचावन्न करोडचा निधी आणला आणि आपण आमदार झाल्यानंतर एका वर्षामध्ये एकशे चौऱ्याण्णव करोडचा निधी आणला आणि आपल्याला राजकारणामध्ये जे पराजय होत असतो खरं लास्टला ते कुठेतरी कमी पडले म्हणून लोकांनी खूप आशा व्यक्त केली, भारतीय जनता पक्षावर विश्वास दाखवला आणि भारतीय पक्षात चिन्हावरती निवडणूक लढवायचं कारण होतं की विकास आपल्याला साधायचा आहे, विकास फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आपल्याला बोलायचं आहे आणि विकसित चंदगड कसं सर्व सर्व समाजातील सर्व घटकांना घेऊन राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्वांना सोबत घेऊन आपल्याला कसा विकास साधता येईल त्यामध्ये आपण आमची वाटचाल सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टाला.